नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat Bsm News. आइए रुक करते हैं आज की बड़ी खबर पर।
प्राथमिक शाळा शिक्षक टीईटी संदर्भात विरोध, योग्य निर्णय शासनाने घेण्याची शिक्षक परिषदेची ठाम मागणी. राज्यभर निवेदने देऊन आंदोलनाला इशारा. दिंडोरी, नाशिक, प्रतिनिधी रावसाहेब जाधव. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग या प्रतिष्ठित संघटनेच्या वतीने राज्यभरात टीईटी शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भात शासन स्तरावर धोरणात्मक निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली आहे. या अनुषंगाने नाशिकसह सर्व जिल्हाधिकारी व तहसीलदार कार्यालयांमध्ये शिक्षक परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदने सादर करून शासनाचे लक्ष वेधले. नाशिक जिल्हाधिकारी माननीय जलज शर्मा यांच्याशी जिल्हा पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली. त्यानंतर जिल्हा प्रशासनाच्या वतीने उपजिल्हाधिकारी रोहितकुमार रजपूत यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी शिक्षक परिषदेच्या विविध विभागीय व तालुकास्तरीय पदाधिकाऱ्यांची मोठी उपस्थिती होती. अन्यथा हजारो शिक्षकांची सेवा धोक्यात येऊन त्यांच्या कुटुंबांचे भवितव्य संकटात सापडेल. परिषद पदाधिकाऱ्यांनी सांगितले की शिक्षकांना अस्थिरतेत ठेवून गुणवत्तापूर्ण शिक्षणाची अपेक्षा करणे चुकीचे आहे. शासनाने याबाबतीत लवकर निर्णय न घेतल्यास शिक्षक परिषद राज्यव्यापी तीव्र आंदोलन उभारेल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. आगामी लढाईची रूपरेषा. या चळवळीच्या पुढील टप्प्यात शिक्षक परिषदेने विविध स्तरांवर शिक्षक मेळावे, जनजागृती मोहीम व आंदोलनात्मक कार्यक्रम हाती घेण्याचे ठरविले आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा दर्जा उंचावणे आणि शिक्षकांचे प्रश्न सोडवणे या दोन्ही गोष्टी एकमेकांशी निगडीत असल्याने शासनाने विलंब न लावता निर्णय घेणे गरजेचे असल्याचे सर्व पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद ही संघटना नेहमीच शिक्षकांच्या प्रश्नांबाबत ठामपणे भूमिका घेते. टीईटी संदर्भातील शासन आदेशामुळे कार्यरत शिक्षकांचे भविष्य धोक्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर राज्यभर निवेदने देऊन शिक्षक परिषदेकडून शासनाला धारेवर धरले जात आहे. शिक्षक परिषदेच्या ठाम भूमिकेमुळे शासनाला आता सकारात्मक निर्णय घ्यावा लागणारच, असे वातावरण राज्यभर निर्माण झाले आहे. न्यायालयीन लढाईसोबतच आंदोलनाची धार कायम ठेवून शिक्षकांचे हक्क वाचवण्यासाठी परिषद सज्ज झाली आहे. प्रतिनिधी दिंडोरी, रावसाहेब जाधव, मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. शासन आदेशावरील नाराजी. इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांना सेवानिवृत्तीला पाच वर्षे शिल्लक असलेले शिक्षक वगळता अनिवार्यपणे टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक केले आहे. अन्यथा पुढील दोन वर्षांनंतर त्यांची सेवा संपुष्टात येईल, असा आदेश शासनाने जारी केला आहे. शिक्षक परिषदेने या निर्णयाला तीव्र विरोध दर्शविला आहे, कारण दोन हजार तेरा पासून टीईटीबाबत शासनाचे आदेश वेळोवेळी बदलले गेले. शिवाय बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ पारित झाल्यानंतर सेवा बजावत असलेल्या कार्यरत शिक्षकांवर हा नियम लागू करणे अन्यायकारक असल्याचे परिषदेचे ठाम मत आहे. शिक्षक परिषदेची मागणी. शिक्षक परिषदेच्या निवेदनात स्पष्ट नमूद करण्यात आले आहे की कार्यरत शिक्षकांना दिलासा देण्यासाठी शासनाने तात्काळ धोरणात्मक निर्णय घेणे आवश्यक आहे.
त्यासाठी सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या फेरविचार याचिकेत शिक्षकांची बाजू ठामपणे मांडावी अशी मागणी करण्यात आली आहे. परिषदेच्या मते दशकांपासून सेवा बजावत असलेल्या शिक्षकांचे शैक्षणिक अनुभव, अध्यापन कौशल्य आणि समाजातील योगदान याला नाकारून फक्त टीईटी परीक्षेच्या आधारावर त्यांची सेवा संपुष्टात आणणे हा सरळ सरळ अन्याय आहे. त्यामुळे शासनाने संवेदनशील भूमिका घेत शिक्षकांच्या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद द्यावा. शिक्षक परिषदेची राज्यव्यापी चळवळ. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये शिक्षक परिषदेच्या वतीने निवेदने देण्यात आली. या चळवळीमुळे शासनाचे लक्ष या गंभीर विषयाकडे वळावे हा परिषदेचा उद्देश आहे. जिल्हानिहाय पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी व तहसीलदारांना भेटून निवेदन सादर केले. नाशिकमध्ये झालेल्या बैठकीत राज्य कार्यवाह संजय बबनराव पगार, जिल्हाध्यक्ष रमेश रघुनाथ गोहिल, जिल्हा कार्यवाह सरचिटणीस रावसाहेब बहिरू जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र याळीज, उपाध्यक्ष शांताराम कापसे, जिल्हा प्रतिनिधी वैभव उपासनी, चांदवड तालुकाध्यक्ष महेंद्र जाधव, इगतपुरी तालुकाध्यक्ष जितेंद्र भदाणे, सिन्नर कार्यवाह चंद्रशेखर उदावंत, सुधाकर बाविस्कर, सेवानिवृत्त जिल्हा प्रतिनिधी प्रकाश गोसावी, महिला आघाडीच्या प्रीती कांबडे यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे शिक्षकांच्या असंतोषाला एकसंघ दिशा मिळाल्याचे चित्र दिसून आले. शिक्षकांची भावना आणि वास्तव परिस्थिती. निवेदन सादर करताना शिक्षक प्रतिनिधींनी सांगितले की ग्रामीण व शहरी भागात कार्यरत असलेले शिक्षक गेली अनेक दशके सातत्याने गुणवत्तापूर्ण अध्यापन करत आहेत. अनेक शिक्षकांनी आपल्या अध्यापनामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक, सांस्कृतिक तसेच सामाजिक क्षेत्रात यश मिळवून दिले आहे. त्यामुळे अशा शिक्षकांच्या सेवेला अचानक टीईटी उत्तीर्णतेच्या अटीशी जोडून संपुष्टात आणणे हा शिक्षकांच्या प्रतिष्ठेवर घाला आहे. शिक्षक परिषदेच्या मते शासनाने पूर्वलक्षी परिणाम न करता नवे नियम फक्त नव्या भरतीस लागू करावेत. टीईटी पूर्वी सीईटी परीक्षा, निवडमंडळ परीक्षा पास होऊन मेरिटद्वारे भरती केलेल्या शिक्षकांना या धोरणातून वगळण्यात यावे. मागणी शिक्षक परिषद संघटना पदाधिकारी यांनी निवेदनातून केली आहे. तरच त्यातून वगळण्या योग्य न्याय मिळेल. न्यायालयीन लढाईतील शिक्षक परिषदेची भूमिका. सध्या सर्वोच्च न्यायालयात या संदर्भात फेरविचार याचिका प्रलंबित आहे. शिक्षक परिषदेची अपेक्षा आहे की राज्य शासनाने या प्रकरणी शिक्षकांचा पक्ष घेऊन ठोस भूमिका न्यायालयात मांडावी.
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद शाखा नाशिकच्या वतीने जिल्हाध्यक्ष, सरचिटणीस, सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते माननीय मुख्यमंत्र्यांना टी ई टी बद्दल शासन स्तरावर धोरणात्मक निर्णय घेण्यासंबंधी महत्त्वाचे असे निवेदन देण्यात आलं आणि ते निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत आपण माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांना पाठवले. या निवेदनामध्ये इयत्ता पहिली ते आठवीला अध्यापन करणाऱ्या प्राथमिक शिक्षकांना आताच माननीय सर्वोच्च न्यायालयानं टी ई टी जे बंधनकारक दिलं आहे, या संदर्भात हा कुठेतरी शिक्षकांवर अन्याय आहे आणि यामुळे सर्व शिक्षक परिजनामध्ये संभ्रम पसरला आहे आणि हा दूर व्हावा म्हणून शासनाने आपल्या स्तरावर महाराष्ट्र शासनाने योग्य धोरणात्मक निर्णय घ्यावा आणि महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना यातून सवलत मिळावी अशा पद्धतीचा निर्णय व्हावा हे अपेक्षित आहे. या ठिकाणी जिल्हाध्यक्ष रमेश गोहिल सर बोलतील.
सर्वांना नमस्कार, जय शिक्षक परिषद. या हे जे निवेदन दिलेलं आहे हे एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्हाधिकाऱ्यांना, त्याचप्रमाणे सर्व तहसील कार्यालयांना, म्हणजे माननीय तहसीलदार त्याचप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे निवेदन दिलं जात आहे. आणि या भीतीचं वातावरण जे पसरलेलं आहे, ज्या शिक्षकांनी तीस वर्षापूर्वी पंचवीस वर्षापूर्वी सर्व्हिसमध्ये नोकरीमध्ये लागत असताना त्यांनी निवड मंडळाची परीक्षा देऊन ते नोकरीला लागलेले आहेत, त्याच्यामुळे ही काही जी जाचक हा अन्याय आहे हा शिक्षक परिषद कुठल्याही पद्धतीने सहन करणार नाही. आणि या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन लवकरच या संदर्भामध्ये एक याचिका दाखल करून, पुनर्विचार याचिका दाखल करून त्या संदर्भामध्ये सर्व शिक्षक वर्गाला न्याय मिळवून द्यावा यासाठी आम्ही हे नम्रपणे निवेदन आज दिलेलं आहे. आणि इतरही अडचणींच्या संदर्भातही लवकरच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी पण आम्ही आता लवकरच भेट सुद्धा घेणार आहोत. जय शिक्षक परिषद.
शिक्षक परिषदेचा.
शिक्षक परिषद जय असो.
और समाचार के लिए संपर्क करें आठ दो शून्य आठ एक आठ शून्य पाँच एक शून्य। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें W W W Divya Bharat B S M news dot com. मुख्य संपादक doctor Bhagwat Mahale. Divya Bharat B S M news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat B S M news.